Hello friends, greetings of the day. मित्रांनो, नमस्कार. तुमचे माझ्या चॅनलवर खूप खूप स्वागत करतो आहे. मित्रांनो, हा व्हिडिओ आवडल्यास प्लीज लाईक करून शेअर करा. मित्रांनो, माझा चॅनल सबस्क्राईब करा, त्याचबरोबर बेल आयकॉनवर क्लिक करा, म्हणजे तुम्हाला नवीन नवीन माहितीचे व्हिडिओज तुम्हाला पाहायला मिळतील. चला तर मित्रांनो, व्हिडिओ स्टार्ट करूया. मेडिसिन प्राईस, सर्वसामान्यांना मोठा दिलासा, सत्तर औषधे होणार स्वस्त. सरकारने एन पी पी एच्या बैठकीत घेतला निर्णय. कोणती औषधे स्वस्त होणार? सरकारने सर्वसामान्यांना मोठा दिलासा दिला आहे. पेनकिलर आणि अँटीबायोटिक्ससह सत्तर अत्यावश्यक औषधांच्या किमती कमी करण्याचा निर्णय घेण्यात आला आहे. यामुळे सर्वसामान्यांसाठी अनेक आजारावरील उपचार स्वस्त होणार आहेत. नॅशनल फार्मास्युटिकल प्रायसिंग अथॉरिटी म्हणजेच एन पी पी एच्या नुकत्याच झालेल्या बैठकीत अनेक अत्यावश्यक औषधांच्या किमती कमी करण्याचा निर्णय घेण्यात आला. सरकारने या आठवड्यात एन पी पी ए बैठकीत घेतलेल्या निर्णयाची घोषणा केली आहे. एन पी पी ए देशात विकल्या जाणाऱ्या अत्यावश्यक औषधांच्या किमती नियंत्रित करते, ज्याचा वापर सामान्य लोक विविध रोगावर उपचार करण्यासाठी करतात. बैठकीत सत्तर औषधे आणि चार विशेष औषधांच्या किमती कमी करण्याचा निर्णय घेण्यात आला. कोणती औषधे स्वस्त होणार आहेत? या बैठकीत एन पी पी एने सत्तर औषधांच्या किमती कमी करण्याचा निर्णय घेतला, ज्यात वेदना कमी करण्यासाठी औषधे म्हणजे वेदनाशामक, अँटीबायोटिक्स, ताप, संसर्ग, अतिसार, स्नायू दुखणे, मधुमेह, रक्तदाब, हृदय आणि इतर अनेक आजारावरील औषधांचा समावेश यात आहे. यापूर्वी जून महिन्यातही सरकारने अनेक जीवनावश्यक औषधांच्या किमती कमी केल्या होत्या. एन पी पी एने जूनमध्ये झालेल्या एकशे चोवीसाव्या बैठकीत सामान्यतः वापरल्या जाणाऱ्या चोपन्न औषधांच्या आणि आठ विशेष औषधांच्या किमती कमी केल्या होत्या. अँटीबायोटिक्स, मल्टीव्हिटॅमिन, मधुमेह आणि हृदयाशी संबंधित औषधांच्या किमती गेल्या महिन्यात कमी करण्यात आल्या होत्या. याशिवाय कॅन्सरसारख्या आजारावर उपचारासाठी वापरण्यात येणारी औषधेही स्वस्त करण्यात आली होती. Hello friends, thank you very much for watching my videos.